नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे, पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत. हा पाहू शकता माझा पोल्ट्री फार्म व चांगल्या क्वालिटीचे असे कोंबड्यांचे पिल्ले. साधारणतः एक पन्नास दिवसाचा, पन्नास ते पंचावन्न दिवसाचा हा माल आहे. टोटल साडेतीन हजार पक्ष्याची एक बॅच माझ्याकडे असते. मी त्यांचे चांगल्या प्रकारचे व्यवस्थापन करत आहे. पाहू शकता मालाची क्वालिटी कशी आहे ती व कमेंटमध्ये काही व्यवस्थित न वाटल्यास ते सांगा व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.